तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी एक महत्त्वाची बैठक सुरू आहे. तीनही दलाचे प्रमुख या बैठकीला उपस्थित आहेत. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर या बैठकीत चर्चा सुरू आहे. तर गेल्या काही वेळापासून ही बैठक सुरू आहे. तीनही दलाचे प्रमुख या बैठकीला उपस्थित आहेत. सोबत संरक्षण मंत्री राजनाथ सिंह सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत. त्यामुळे अत्यंत महत्त्वाची ही बैठक आहे आणि या बैठकीत पहलगाम हल्ल्यानंतर चर्चा सुरू आहे. सुरक्षेसंदर्भात, संरक्षणासंदर्भात या बैठकीत चर्चा सुरू असल्याची माहिती समोर येते आहे. तर भारत एखादा मोठा निर्णय घेऊ शकतो असंही काही लष्करी अधिकाऱ्यांनी म्हटलेलं आहे. तर ही दृश्य आपण पाहतोय, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी ही महत्त्वाची बैठक सुरू आहे. तीनही दलाचे प्रमुख या बैठकीला उपस्थित आहेत. सोबतच संरक्षण मंत्री राजनाथ सिंह सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ही महत्त्वाची बैठक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी सुरू आहे. तर तिन्ही दलाचे प्रमुख या बैठकीला उपस्थित आहेत. उच्चस्तरीय बैठक सुरू आहे. काही वेळापूर्वीपासून या बैठकीला सुरुवात झाली आहे. अत्यंत उच्चस्तरीय अशी ही बैठक सुरू असून महत्त्वाच्या विषयावर या बैठकीत चर्चा सुरू आहे. पहलगाम हल्ल्यानंतर पंतप्रधानांच्या निवासस्थानी ही पहिलीच बैठक आहे आणि या बैठकीला तीनही दलाचे प्रमुख आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह सुद्धा उपस्थित आहेत. त्यामुळे एखादा मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. काश्मीरच्या पहलगाम येथे हल्ला झाला होता. यामध्ये 26 पर्यटकांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर भारतामध्ये बैठकांचं सत्र सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या घरी निवासस्थानी सुद्धा तिन्ही दलाचे प्रमुख या बैठकीला उपस्थित आहेत. राजनाथ सिंह सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, काही वेळापूर्वीपासून पंतप्रधानांच्या निवासस्थानी उच्चस्तरीय बैठक सुरू आहे.
नक्कीच आपण बघितलं तर जो जम्मू काश्मीर पहलगाम येथे जो हल्ला दहशतवाद्यांकडून हल्ला झाला त्यामध्ये आपल्याकडनं जे पर्यटक मारले गेले त्यानंतर आपण बघितलं तर केंद्राकडनं मोठं पाऊल हे उचलण्यात आलेलं आहे. मोदी सरकारकडनं हे पाऊल उचलण्यात आलेलं आहे. त्यामुळे आपण बघितलं सिंधू जलाचं पाणी देखील बंद करण्यात आलं आहे, तसं अटारी बॉर्डर देखील बंद करण्यात आलेलं आहे. आणि आपण बघितलं तर जे पाकिस्तान आहे त्यांना आपण पुन्हा एकदा पाकिस्तानी पर्यटक जे महाराष्ट्रामध्ये त्यांना देखील पाकिस्तानमध्ये पाठवण्यात येत आहे. आणि त्यानंतर पाकिस्तान देखील काहीतरी यावरती उत्तर देते आणि त्या दृष्टिकोनातून आपण बघितलं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी बैठक सुरू आहे. त्या ठिकाणी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह देखील आहेत, तसेच तिन्ही दलांचे प्रमुख हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि पुन्हा एकदा पाकिस्तान काय करून आणि यासाठी या दृष्टिकोनातून महत्वाचं आपण बोलतो महत्वपूर्ण ही बैठक सुरू आहे आणि यामध्ये काही निर्णय देखील महत्वाचे हे घेतले जाणार आहेत, त्यामुळे या बैठकीला महत्व आहे.
जी, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी ही उच्चस्तरीय बैठक सुरू आहे. तिन्ही दलाचे प्रमुख या बैठकीला उपस्थित आहेत. सोबतच संरक्षण मंत्री राजनाथ सिंह सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत.
तर आपल्यासोबत निवृत्त लष्करी अधिकारी सतीश ढगेजी जोडलेले आहेत. सतीशजी, काही वेळापूर्वीपासून पंतप्रधानांच्या निवासस्थानी उच्चस्तरीय बैठक सुरू आहे आणि या बैठकीला तिन्ही दलाचे प्रमुख आणि संरक्षण मंत्री सुद्धा उपस्थित आहेत. एखादा मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे?
नक्कीच भारताच्या संरक्षण सिद्धतेशी संबंधित सगळ्यात टॉप ऑथॉरिटीज या बैठकीमध्ये आहेत आणि याची पार्श्वभूमी म्हणजे उद्या सकाळी 11 वाजता अत्यंत महत्वाची अशी कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटीची मीटिंग होणार आहे आणि मागच्या काही दिवसांचा पाहता आणि येणाऱ्या काळामध्ये पाकिस्तानसोबत गरज पडली तर सीमेच्या पार जाऊन सुद्धा घात करण्याची आपली जी सगळी तयारी आहे त्या अनुषंगाने ही सगळी बैठक महत्वाची ठरते. दोन महत्वाच्या गोष्टी या ठिकाणी या बैठकीमध्ये असू शकतात. एक गोष्ट, खरोखरच ज्या प्रकारचं मागच्या ऑलमोस्ट एक आठवड्यापासून पहलगाम हल्ल्यातली दहशतवादी आहेत आणि त्यांच्याशी संबंधित कोम्बिंग ऑपरेशन आहे, काही महत्वाची त्यांच्याशी संबंधित घटना घडलेली असेल किंवा कशा प्रकारचं ऑपरेशन सक्सेस झालं असेल त्याचं डीब्रिफिंग हे प्रधानमंत्र्यांना त्या ठिकाणी दिलं जात असेल किंवा आणखी महत्वाची काही सुरक्षेशी संबंधित एक कारवाई भारतीय लष्करानं पार पाडली असेल त्याच्याशी संबंधित डीब्रिफिंग असू शकेल. किंवा दुसरी गोष्ट जी आहे की येणाऱ्या काळामध्ये पाकिस्तानसोबतच्या संघर्षामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मिलिटरी ऑप्शन्स उपलब्ध आहेत आणि त्याच्या सोबतीलाच मागच्या काही काळामध्ये पाकिस्तानला सुद्धा जशास तसं उत्तर देण्याचा कांगावा केलेला आहे आणि त्याच्यानुसार त्यांची प्रिपरेशन सुरू केलेली आहे. तर या सगळ्या अनुषंगानं काय वेगवेगळे मिलिटरी ऑप्शन्स आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे भारतासमोरचे ऑप्शन्स आणि आपल्याला ते इम्प्लिमेंट करता येऊ शकतात याची संपूर्ण माहिती प्रधानमंत्र्यांना देण्यासाठी ही बैठक असावी. त्याच्यानुसार निर्णय जे आहेत काही घेतले जातील आणि उद्याच्या कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटीमध्ये या सगळ्या गोष्टींच्या माहितीच्या आधारावर काही महत्वाचे निर्णय घेतले जाण्याची शक्यता आहे आणि त्या अनुषंगाने ही बैठक महत्वाची आहे.
सतीशजी, पहलगाम हल्ल्यानंतर काश्मीरमध्ये सुद्धा भारतीय सैनिकांकडून जोरदार कारवाई सुरू आहे. अनेक जे दहशतवादी आहेत त्यांची घरं सुद्धा पाडलेली आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर सुद्धा अधिकची माहिती समोर आली असेल का, किंवा या हल्ल्यानंतर काही पुरावे सुद्धा समोर येऊ लागलेले आहेत, काही नावं समोर येऊ लागलेली आहेत, काही फोटो सुद्धा समोर येऊ लागलेत?
नक्कीच याच्याशी संबंधित एक प्रकारचं डीब्रिफिंग सुद्धा लष्करातर्फे प्रधानमंत्र्यांना त्या ठिकाणी दिलं जाऊ शकत असेल, कारण मागच्या 7 दिवसांमध्ये अतिशय निर्णायक अशा प्रकारच्या काही कारवाया आपण करताना पाहतोय, ज्यामध्ये एका बाजूला आपण त्या ठिकाणी पाहतोय की कोम्बिंग ऑपरेशन तर चाललेलंच आहे आणि हे जे काही अतिरेकी पहलगाम दहशतवादी हल्ल्याशी संबंधित जे काकरनागच्या जंगलामध्ये पळून गेले होते त्यांच्याशी संबंधित काही ॲक्शन त्या ठिकाणी असू शकेल किंवा मागच्या 7 दिवसांमध्ये 10 अतिरेक्यांची घरं उद्ध्वस्त करण्यामध्ये सुद्धा सुरक्षा दलांना यश मिळालं. असणारे ज्या वेगवेगळ्या प्रकारचे हत्यार असतील किंवा विस्फोटक असतील त्यांना सुद्धा आपण डिस्ट्रॉय करून भविष्यातले हल्ले आपण टाळू शकलो. वेगवेगळ्या प्रकारचे combing operation, counter insurgency operation आणि एन्काउंटर्स मागच्या काही दिवसांमध्ये झालेले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर ही डिब्रिफिंग त्या ठिकाणी असू शकते, काही महत्वाची कारवाई सुद्धा झालेली असू शकते.
जी सतीश, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.